नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, लातूर महानगरपालिका अंतर्गत महाराष्ट्रात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी तुम्हाला वीस हजार पासून तर साठ हजारापर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. सो चला तर चालू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, लातूर शहर महानगरपालिकेअंतर्गत या ठिकाणी भरती प्रक्रिया केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले आहे. वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाच्या वॅकन्सी असणार आहे. वैद्यकीय अधिकारी पदाच्या चार वॅकन्सी भरल्या जाणार आहे. सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार. M B B S M M C काउन्सिलकडील नोंदणी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी साठ हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, पाच पदे भरली जाणार आहे. एम बी बी एस किंवा एम एम सी काउन्सिलकडील नोंदणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी तीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. स्टाफ नर्सची दोन पदे भरली जाणार आहे. पासष्ट वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. जे एन एम किंवा बी एस सी नर्सिंगचा कोर्स तुम्ही केलेला असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर, एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे आणि यासाठी बत्तीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता मित्रांनो, या पदांपैकी वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ आणि अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदांची डायरेक्टली इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे. या उमेदवारांनी साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह व मूळ कागदपत्रासह सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचा ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नागरी सुविधा केंद्र विभाग, महानगरपालिका लातूर या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, उरलेले जे पद आहे जसं स्टाफ नर्स आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी जे उमेदवार इच्छुक आहे त्या लोकांनी या ठिकाणी सर्वप्रथम अर्ज करायचा आहे. अर्ज तुम्हाला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सायंकाळी पाच पंचेचाळीस पर्यंत करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला अर्ज करताना अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंटआउट घेऊन तो तो व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती जोडायची आहे. त्यानंतर दिलेला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे आणि डिमांड ड्राफ्ट जोडून या सर्व गोष्टी एका लिफाफ्यामध्ये बंद करून त्यावरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करीत आहे ते पद लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती म्हणजे नागरी सुविधा केंद्र विभाग महानगरपालिका लातूर या ठिकाणी पाठवायचा आहे. एकवीस आठ दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख आहे. अर्जाचा नमुना तुम्हाला ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरनं देखील मिळणार आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि ह्या पी डी एफच्या शेवटी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अर्जाचा नमुना देखील मिळणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये पब्लिक हेल्थ मॅनेजर असेल, त्यानंतर स्टाफ नर्स असेल, हे ज्या पद आहे या पदासाठी खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी शंभर रुपयाचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला जोडणं अनिवार्य असणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत जाऊन काढू शकता. राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर तो तुम्हाला अर्जासोबत आणि दिलेल्या डॉक्युमेंटसोबत जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ आणि अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदांसाठी फक्त मुलाखत तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि सदर तुमचा जॉईनिंगचा जो कालावधी आहे म्हणजे नोकरीचा जो कालावधी आहे तो एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच असणार आहे. त्यानंतर जर तुमचं काम समाधानकारक असेल, तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला तुमचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते पुढे एक्सटेंड देखील केलं जाऊ शकतं. आता यामध्ये जे उमेदवार वैद्यकीय अधिकारी पदासाठी अप्लाय करणारे आणि ज्यांचं वय साठ वर्ष आहे अशा उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र मुलाखतीच्या दिवशी सादर करणं अनिवार्य असणार आहे. नंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे पद आहे हे केवळ निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असं पद असणार आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये पदवी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, वय अधिवास, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, वयाचा पुरावा म्हणून दहावी किंवा बारावीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, ही संपूर्ण कागदपत्रे तुम्हाला अर्जासोबत झेरॉक्स प्रतीत म्हणजे साक्षांकित स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून जोडायची आहे. कुणाच्या नावामध्ये बदल असेल तर नाव बदलाचं सर्टिफिकेट देखील या ठिकाणी जमा करणं अनिवार्य असणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अर्जसोबत जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. हे फक्त स्टाफ नर्स आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठीच असणार आहे. या पदासाठीच तुम्हाला अर्ज करायचा आहे. उरलेली जे दोन पदं आहे त्या पदासाठी डायरेक्टली इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार आहे. आता यामध्ये अर्जदार हा जो आहे हा संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असणार आहे आणि कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा तुमच्यावरती दाखल नसला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, तुमची निवड झाल्यानंतर यामध्ये शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तुम्हाला करारनामा लिहून देणं अनिवार्य असणार आहे. निवड झाल्यानंतर सात दिवसाच्या आत नियुक्तीच्या ठिकाणी तुम्हाला रुजू होणं बंधनकारक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज करायचा आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो पेस्ट करायचा आहे. तुमचं संपूर्ण पर्सनल डिटेल या ठिकाणी टाकायचे आहे. तुमचे एज्युकेशनल डिटेल असतील ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. काही अनुभव असेल तर अनुभवाचे डिटेल्स, संपूर्ण फॉर्म तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तुमचं स्वाक्षरी, तुमचं नाव, मोबाईल नंबर या सर्व गोष्टी व्यवस्थित भरून तुम्हाला एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.